Hello everyone, welcome to my channel cutie Adu. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी अद्विता कुठं जाण्याची तयारी करतीये?
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये जाण्याची. तर इकडे आम्ही तिचं युनिफॉर्म, तिचं मेकअपचं आवरायचं सगळं काढून ठेवलेलं आहे, रेग्युलर लागणारं. इथं अद्विता बसली आहे आणि इकडे तिचं बॅग भरून झाली आहे, टिफिन बॉक्स रेडी आहे, वॉटर बॉटल पण रेडी आहे. तर आता अद्विता तयार होणार आहे, युनिफॉर्म घालणार आहे आणि छान छान स्कूलला जाणार आहे. हो ना अद्विता? स्कूलमध्ये काय करते अद्विता?
खेळती.
खेळते. अजून काय?
आणि अजून मम्मा येते.
मम्मा येते. अजून?
अजून पप्पा येतात मला शोधायला.
हा पप हम्म हा आणि आणि स्कूलमध्ये काय शिकवतात टीचर?
अजून मम्मी येते. सगळे शोधायला येतात मला. हे शिकवतात.
काय ग? वन टू टेन राईम शिकवतात, हो की नाही?
वन टू.
अरे बापरे, लागलं. हा, चला तर मग आपण आता तयार होऊयात. अद्विताला तयार करून मी तुम्हाला दाखवते की अद्विताला अद्विता कशी तयार होते पटपट पटपट पट. आणि आम्ही स्कूलला जाताना पण दाखवतो तुम्हाला की अद्विता स्कूलला कशी जाणार आहे. मस्त छान आवरून व्यवस्थित सगळी सकाळी सकाळी आवरून तयारी झालेली आहे. तिचं दहा वाजता स्कूल असतं, आता वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि आता आम्ही आवरायला घेतोय.
पप्पा पण जाणे पप्पा आम्हाला.
आणि हां, मी आणि अद्विताचे पप्पा आम्ही दोघंही तिला सोडायला जाणार आहे.
पप्पा
आणि छान छान हायफाय देते अद्विता, हो की नाही?
येतात.
हां, तर बघा अद्विताचं युनिफॉर्म घालून अद्विता रेडी झालेले आहे. आता फक्त आम्हाला तिचं हेअरस्टाईल करायची आहे आणि सॉक्स घालायचे, शूज घालायचे, then Advita totally ready for the school. तर चला तर मग उरलेलं पण आवरून घेऊयात आपण एक. हे बघा सगळ्यांना, अद्विता तयार झालेले आहे पूर्ण सगळं आवरून, हो की नाही अद्विता?
हम्म.
हां, आता काय करायचं? चला बॅग घाला, बॅग घ्या,
नाही नाही नाही.
उचलून घे, मी लावून देते. उचला उचला उचला. कसं अडकवायचं? आले बापले, अशी घ्यायची, अशी नाही घ्यायची. ये इकडं, तू इकडे, मी हो तुझा छोटा हात आहे, मी अडकवून देते हा तुला.
मला नाही ना, माझा छोटा हात आहे मग.
हम्म हम्म आणि हा हात इकडे. ओके, चला वॉटर बॉटल घ्या उचलून. ऐशा, चला आता स्कूलमध्ये जायचं, जायचं आता. चला तर सगळ्यांना बाय करा. मन सगळ्यांना मी स्कूलमध्ये जाते, आल्यावर भेटूयात आपण.
बाय. आता मी काय बोलते, आता ना मी स्कूलमध्ये संध्याला आपण नंतर भेटूया.
चला बाय बाय.
बाय बाय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.